या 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 अन्नपूर्णा. बघ तुझी हातनी झाली ती कौश आहेस तू.
अजून उच होईल.
Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला पाय वगैरे करून ब्लॉगची सुरुवात करू. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. मी बघा मस्त गेले टीव्ही बघता नाही गेलं तर मानतं झालं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय झाला पाय वगैरे परवण काय र आता दाताची पडवा त्याची कसली झाली. हा जेवायला काय बनवलास?
तिथं बघा जा.
चला बघूया काय काय बनवलाय. चिकन आहे चिकन, याच्या बाव आहे बाव, याच्या पण बाव आहे मच्छी. असले काही बी जेवायला वाटतं. चला जेवायला घेऊया. काय रात आवरा जेवायला त्या गाव काय काय गावाचा. तू जेवलीस बाबू? तू जेवलास?
त्याला नाही भूक लागली.
बाबूला नाही भूक लागत बोलतो. मला देतस का मग जेवायला? हा या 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 अन्नपूर्णा. अरे बाबा हरकू टाकायला जागा नाही ठेवली जेवायला.
वलशुआ.
त्या आता यो यो भाई पण आला आता मस्त. कुठं खेळायला गेलता काय जाऊन आंघोळ तर होता नाही भाई. आवरा बॉम्ब बोलते ना. <laughs> चिकन खावचे तुला काय? तू जेवलास नाही तू? मग तरी खावचे आहे. आयला त्याने आज आवरा खावचाय. चला जेवून घेतो. आलो खाली, लय बेकार ऊन लागते. गाडी पण माकली परत. काल एक दिवस गाडीला हात नाही लावला, गाडी जैशाच झाली परत. लई दूर होते आमच्या घरात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय आलो आता फार्म हाऊसवर. मस्त वारा सुटला इथं. गाईज आलो आता पनवेलला, कारण की भाई बनाचा आहे. आपल्या फार्म हाऊसवर पाणी नाही ना. आता गावाची लाईन चालली नवीन, ते लाईन उशी पाणी कनेक्शन घ्यायसाठी पक्का मोठा पाईप बनायचा आहे, जवळजवळ 700 फूटचा. कारण की लांबशी कनेक्शन घ्यायचं आहे, जवळशी कनेक्शन नाही. त्यासाठी मोठा पाईप घ्यायचा आहे लांबच्या लांब. त्यासाठी चाललोय पनवेलला. बघूया कसा भेटते पाईप ना कतीला भेटते.
काय भरपूर पाईप आहेत, भरपूर. निकालो.
ना, हाँ यार. पूरा माटी
कितना मीटर का है?
300 है, 100 निकाल के 200 दे दो.
डालो. नहीं आएगा, नहीं आएगा. रुको, पीछे से डालते डायरेक्ट. जाएगा ना? हाँ, आ गया.
बस.
बस, ओके, thank you. चलो, बाय बाय. गाईज, पाईप वगैरे घेऊन झाला. आता फटाफट तिकडे पोच करायचा, नाही तर मग लाईन बुंजली ना तर माझं वांदा होती परत. तेच कलिंगड घ्यायला आलोय. लय डेंजर भाव आहेत कलिंगडला. एक लाल लाल आहे का सफेद आहे बघत लावला. ऐसा मत नहीं दिखाओ. हाँ, ऐसा एक छोटा वाला निकालो. एक लाल आणि गोर गॅरंटी. काय भैया, गॅरंटी?
गॅरंटी.
अरे धीरे, पूरा कट जाएगा. हाँ, अच्छा है. चलो, गॅरंटी गॅरंटी आहे म्हणून महाग आहे वाटतं. लय डेंजर महाग आहे. मला 200 180ला येऊ कलिंगड, 140. अजून काय घ्यावाची इच्छा पण उरली. काय झालो आता घरी. हे बघा, पाहुणे आली, पाहुणे पाहुणे. अरे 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 अरे, पाहुणे आल्यावर लगेच खेळायला सुरुवात. ही एक पाहुणी दुर्वा शेट. चला, फ्रेश बिश होतो मस्तपैकी. झालो फ्रेश वगैरे. जाणार होतीस ना?
तुझा
लांब नाकाचे.
कुठं जाव आता? आला झालोय, ते फोन करतोय.
बंद कर जो. चला चला, कॉफी रेडी. 150 रुपयाचा कलिंगड आणलाय.
तुम्हाला सगळीच फसवता ना.
अरे कलिंगड बघ फक्त तू, नंतर फसवता बोल.
कसं काढलो? काय आहे?
काय आहे? काय आहे?
कलिंगड आहे.
मग बघ, 150 रुपये काय?
वर रस उरला बघ डायरेक्ट बाहेर.
तुझ्या
सापाच्या विषयावर.
पुच्छाड आहे.
पोचाडा बोललो.
आणलाय. हिने बघ कसा कापलाय.
एक नंबर रस आहे. काय कलिंगड लागतंय बघ.
रस असून काय पाहिजे?
यांना कोणते टेस्ट करायला.
देऊ का?
हम्म. बघ ए, तुझी असणी झाली ती कौशी असतो बघ. एके दौरा ये, एके दौरा बघ. तुझी असणी झाली ती कौशी असतो.
अजून उच होईल मग ते.
<laughs> ती अजून होतोय, तू आवशीच राहशील.
मजा आला लगेच.
<laughs>
राहू द्या आता उशीर.
गायज, मस्त फ्रेश वगैरे झालं. फ्रेश नाही, फ्रेश मग कशीच झालो. आता पावडर गिडर लावली आणि जायचं आता फाईव्ह टाकायला. टाकायला तिथं गेल्यावर समजेल काय सिच्युएशन आहे. ही बघा, इथंच मस्त की आहेत. काय तो काय माणूस आहे काय यार. हे बघा, मस्त की टीव्ही बघतोय. ए, तुझा काय चाललंय?
वाटी.
हा, जेवायला बनवतस?
वाटी. ना.
जेवण बनवते? काय ते?
स्वराचे मला म्हणून एक वाटत हे थांबतो.
बिया खायच्यात बिया?
नाही.
मग?
बस.
वाटी पाहिजे का? चला चला आपण काय चाललेलो. ही बघा, बायको पण चालत चालत आली. हे बघा. चला गाय, आलो वारेव. हे बघा, इथं काम चालू आहे आमच्या घरच्या रोडला. इथं यावं झालं ना तर उलटा यावं लागतंय पुष्पक नगर मधून. हे बघा, इशी काम चालू आहे. पूर्ण गावांशी आला आता बाहेर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मग ओम नम शिवाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय जय. गाईस, तिथं कटालो. आता फार्म हाऊस आलोय मस्त की. इथं बसते थोडासा, नंतर फाईव्ह टाकतो. सामान विमान काही लागेल का बघतो. उद्या काहीतरी करूच ना, बुधवार आहे बोलल्यावर. याच्यानंतर काहीच नाही, फक्त बाटल्या भरून ठेवल्या. कांदा शंबाट सगळा आहे. इकडे सामान आहे आमचा इकडे. आणि बघा भांडी. चला, रचून ठेवते भांडी. गाई, जेवासाठी आलोय घरी, जेवून परत जाईन. हे रे, जेवायला पण बसली.
जेवतात.
त्याला मना पण लगेच जातोय. काय रे, वाटवा लावला त्याने.
बघा माऊला कसा भरवायला लागतोय. आवरी मोठी झाली तरी एकेकर मोबाईल बघतोय, तिला जेवता नाही आता.
उषा नाही हर्षाला
क्या
उषा तू का हर्षाला भरवशील?
<laughs> मटन मटन माकड आहे तो.
खाली टोक कुठं आहे? खाली टोक कुठं आहे? तो खाली टोक.
बहुत काम कर रहे हैं. 11 बज के.
नाही, कोण असा वडा जागेवर तुमचा मागा सारखं जरा ताकद लावा ना जोर मध्ये जरा. मुर्गा.
<laughs> गाईज, पाईप वावताना लय बेकार तारा आवडत होतं तरी पण वाट लागली पाईप वावताना. मी नाही समजा जास्त हात लावला, सगळं तेच हात लावत होता मी मागची व्हिडिओ करायला. आणि इकडे पण जेसीबी चालू आहे. आता माझा पाईप नाही होता, टाइम आला आता.
एक इंच का होता है ना वो गरम? नहीं नहीं, ले ले ये ले.
मेहनतीचा फल भेटला ना आपल्याला आता. चला गाईज, आलो आता घरी. बघा किती वाजले. पाणी चालू करूनच आलो. अरे बापरे, पाणी नाही येते तर बघा हिचा काम चालू झालं लगेच.
बोलतो परत.
<laughs> कशी बसवली जागी राहासाठी.
आवरा पाणी मग परत.
आता चला आंघोळ बिंगोळ करते. चप्पल पण लय बेकार मागली, डायरेक्ट धुवायला आणली. हे फोन नाही करायचं काम चालू केलं इकडं.
आता काय करू, तुम्ही आता परत बंद करतील म्हणून जागी राहिलो.
चला अंडरपॅन्ट धुवू पहिला माझ्या. गाईज झाले आता अंघोळ, मस्त वाटला. मेहनतीचे पाण्याने अंघोळ धुवून लय मेहनत केली.
हम्म.
बाकी माझे असं दुसऱ्याही केले, पण मी आवरेशच लागलो. 4 वाजता राहिलो मी पहिल्यांदा गावाच्या पाण्यासाठी. मस्त वाटलं, पण अख्खे गावाला पाणी पुरवलं आम्ही. जेवायला देता
घाल आणि काय असेल ते.
काय आहे यार? चिकन आहे, चिकन. थोडासा तर जेवायलाच लागेल, नाही तर वाट लागेल. इकडे प्रशांत कॉर्नरशी बघा काय काय आलंय. प्रशांत कॉर्नर लाडूने काय काय आणलाय. केक, वाव, मला पण आवडतो. आणि इकडे पण आहे काहीतरी. हे बघा इकडे काय, अरे बापरे, वाह, गुलाबजामुन. मला गुलाबजामुन आहेत ना, तर एकच भाकर खाते, नंतर खाऊ, नाही तर भूक लागेल.
नल बंद करा.
चला गाई जेवायला घेतला चिकन आणि भाकरी. चला गाई आता जेवू बिवून झाला मस्त की आता या खाते. आणि चला आता आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.